टर्मिनल 1-2 नवीन जो उड्डाण पूल आहे त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. माननीय मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री येणार होते, परंतु काय त्यांच्या बाहेरच्या दौऱ्यामुळे ते आले नाही. पण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय मंगल प्रभात लोढाजी, पालकमंत्री मुंबई, त्याचबरोबर पूनम महाजन खासदार, पराग आळवणी या भागाचे आमदार, आपले खतगावकर मुख्यमंत्र्यांचे सचिव, MMRDचे संजय मुखर्जी, जे अत्यंत कार्यक्षम असणारे अशा पद्धतीचे अधिकारी आहेत. सिडकोमध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केल्यामुळं त्यांच्यावर MMRDची जबाबदारी राज्य सरकारने सोपवलेली आहे आणि ते अत्यंत कार्यक्षमपणे MMRDचा कारभार हाताळत आहे. हा जो नवीन पूल झालेला आहे, म्हणजे हा पूल असा आहे की ज्या ज्या वेळेला तुम्ही पाहाल घरामध्ये ब्रिज, त्यावेळेला तुम्हाला आठवेल हा इथला नवीन टेक्नॉलॉजीचा ब्रिज, छोटासा ब्रिज आहे, परंतु नवीन टेक्नॉलॉजी वापरून MMRDच्या अधिकाऱ्यांच्या कौशल्यातून हा छोटासा ब्रिज या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. टर्मिनल 2 वरून येणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्यांना इथं आल्यानंतर अनेक वेळेला राईट टर्न घेत असताना अनेक वेळेला ॲक्सिडेंटचाही धोका अनेक वेळेला असायचा. आम्ही ज्या ज्या वेळेला नंबर 2 वरून आम्ही येतो दिल्लीवरून किंवा इतर ठिकाणावरून, त्यावेळेला पुढच्या ब्रिजकडे जाण्यासाठी राईटला गाडी वळवावी लागते आणि अनेक वेळेला त्याची अडचण होते. त्या अडचणी लक्षामध्ये घेऊन MMRDAने नंदगिरीच्या समोर टर्मिनल 1 या ठिकाणी हा छोटासा ब्रिज उभा केलेला आहे आणि त्यामुळं डायरेक्ट टर्मिनल 2 वरून येणाऱ्या ज्या गाडी आहे त्या सगळ्या गाड्यांना पुढे वाटचाल मिळणार आहे, पुढे चाल मिळणार आहे. एक तर हा सगळा जो परिसर आहे, मुंबईसारखं जे शहर आहे, जगामध्ये 3 शहरं अशी आहेत, म्हणजे जगामध्ये जो सर्वे झाला त्याच्यामध्ये 3 शहर आहेत, त्याच्यामध्ये मुंबई शहराचंही नाव आहे. मुंबई शहर ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबई शहराकडं सगळ्या देशाचं लक्ष आहे.
मागच्या वेळेला मी अमेरिकेमध्ये गेलो होतो, मी 10-15 वर्षापूर्वी. त्यावेळेला मला असं सांगण्यात आलं की अमेरिकेमधल्या जमिनीचे जे रेट आहे त्या रेटपेक्षा मुंबई शहरातल्या जमिनीचे रेट जास्त आहे आणि मुंबई ही अत्यंत अट्रॅक्टिव्ह असणारी अशा पद्धतीची सिटी आहे. या ठिकाणी ट्रॅफिकची अडचण होऊ नये यासाठी अनेक ब्रिज झालेले आहेत. आता नवीन एक ब्रिज झालेला आहे डायरेक्ट उलवेला जाणारा, MMRDAच्या माध्यमातून झालेला तो ब्रिज आहे आणि आता त्या ठिकाणी तिसरी मुंबई उभी राहणार आहे. तर त्या मुंबईला मला वाटतं ग्रेटर मुंबई नाव द्यायला काही हरकत नाही. म्हणजे ग्रेटर मुंबई जसं नोएडा आणि ग्रेटर नोएडा आहे, तसं मुंबई, नवी मुंबई आणि आता तिसरी मुंबई जी आहे त्या तिसऱ्या मुंबईला ग्रेटर मुंबई अशा पद्धतीचं नाव द्यायला हरकत नाही आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी डायरेक्ट त्या ठिकाणी पोहोचता येणार आहे. जवळजवळ 135 किलोमीटरचा, कितने कितने किलोमीटर का एरिया है? हाँ, 335, 335 किलोमीटरचा जो परिसर आहे, उरण आहे, त्यामध्ये अनेक गावं आहेत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हाऊसिंगची स्कीम राबवली. त्या ठिकाणी त्याचा सगळा प्लॅन आपण केला तर मुंबईमधली गर्दी जी आहे ती गर्दी कमी होणार आहे आणि पलीकडे लवकर पोहोचण्यासाठी जो तो ब्रिज झालेला आहे, अजून एखादा ब्रिज करणं अत्यंत आवश्यक आहे. तर तिसरी मुंबई सुद्धा उभी राहणे अत्यंत आवश्यक आहे. सगळ्या देशभरातून दररोज लोक अनेक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. मुंबई शहरामध्ये रोजगार जो आहे तो रोजगार कुठे ना कुठे तरी मिळतो. मुंबईत आलेला कुठलाही माणूस उपाशी राहत नाही आहे. आणि परंतु झोपडपट्ट्यांचा जो प्रश्न आहे, एअरपोर्टच्या आजूबाजूला एअरपोर्टला सगळ्या झोपडपट्ट्या आणि सगळ्या मोठ्या झोपडपट्ट्या आहेत, गोरगरीब लोक त्या ठिकाणी राहतात. 50-50, 60-60 वर्षापासून त्या ठिकाणी लोक राहतात. अनेक वेळेला तर सर्वे झालेला आहे, परंतु अजून त्याची डेव्हलपमेंट होत नाही आहे. त्याच्यामध्ये MMRDने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. MMRDA आहे, महाराष्ट्र सरकार आहे, केंद्र सरकार आहे, सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंट आहे, मुंबई महानगरपालिका आहे. या सर्वांनी बसून कधीतरी आपण ज्या वेळेला लँडिंग करतो त्यावेळेला सगळ्या झोपड्यांना 80-90% झोपड्या दिसतात. त्यामुळं या लोकांचाही त्यांना पक्के घर मिळावे म्हणून त्याचा एखादा प्लॅन MMRDने करणं अत्यंत आवश्यक आहे. ज्यांच्याकडे 2011 पूर्वीचे पुरावे आहेत अशा झोपडपट्टी धारकांना त्या ठिकाणी घरं द्यायची. माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सर्वे झाला होता आणि आजूबाजूला 3 किलोमीटरच्या अंतरावरती त्यांना घरं द्यायची असंही ठरलं होतं, परंतु अजून ते काम पुढं जात नाही आहे. त्यामुळं MMRDने थोडासा ध्यान देणे जरुरी है.
और मुंबई के झोपड़पट्टी का डेवलपमेंट होना बहुत बड़ा जरूरी है. SRA scheme चालू है, लेकिन SRA scheme बहुत स्लो चल रही है, उसको गति देने की भी आवश्यकता है. रोड अच्छे बन रहे हैं, बहुत अच्छी बात है. या मेट्रो मुंबई में आई है, मेट्रो का काम भी बहुत बड़ा जोरदार चल रहा है और MMRD के माध्यम से एक बहुत अच्छा काम हो रहा है. हमारे बाबा साहब अम्बेडकर जी का मेमोरियल जो है दादर में हो रहा है, चैत्यभूमि के पास, त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 1000, 1100, 1200 रुपये खर्च करून त्या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक जे आहे, जगातलं उत्कृष्ट असणारं स्मारक आहे. बाबासाहेबांचा 350 फुटाचा पुतळा, 100 फुटाचं फाउंडेशन, असा 450 फुटाचा जो पुतळा आहे तो त्या ठिकाणी उभा राहणार आहे आणि अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी वर्षभरामध्ये, 1.5 वर्षामध्ये होईल. तर त्याचं जे लोकार्पण सोहळा आहे, हा लोकार्पण सोहळा हा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते नक्की होणार आहे. कारण 2000 2024.